बोरमध्ये आहेत, पाहू शकाल. नर आणि मादी आहे, चार आहेत एकूण. धनगरी करडे आहेत बघा,
मला बोगले दुई पण.
लहान करडं पण आहे. तुमचे आहेत का? काय किंमत सांगताय?
हे सांगितली 13,000 रुपये.
13,000 एकाचे ना?
नाही, दुईच
जोडी.
म्हणून घेतल्या, व्यवहार केला मग.
ओके, कर्जतवरून आले होते ना?
कर्जतवर.
ओके, तर दादा होते, कर्जतवरून आले होते. ते नवीन गोट फार्म चालू करतात ते. आणि ही शेळ्या तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
प्युअर पहिल्या दुसऱ्या त्याच्या पाठी घेतल्या.
बोरचा बोकड आहे बघा, मोठ्या मापाचा, एकदम ॲक्टिव्हमध्ये आहे. या शेळीची काही किंमत होईल आता?
हिचे का 20,000.
हा, कोणती आहे ती?
ऊस हे
सोजत आहे ना? नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. पवळे सर आहेत बघा आपल्यासोबत.
हा.
सर, आता या ज्या शेळ्या आहेत या कोणत्या शेळ्या आहेत?
उस्मानाबादी.
कशी विक्री झाली यांची?
आत्ता ते 1200ने दिले बघा.
800.
1200ने. ओके, आता या शेळ्या कशा आहेत?
गाभण आहे 60 गाभ, 7 गाभण, एक दोन दोन बच्चे.
दोन बच्चे वाले.
हिला दोन बच्चे.
ओके, 7 गाभण आहेत आणि एक पिल्लावाली शेळी आहे.
पिल्लावाली.
हा, दोन बच्चे ते.
ओके, सरासरी 1200ने दिल्या ना
हा.
हा हा, बरोबर.
ग्रुपमध्ये घेतल्यामुळे. दादा, कुठून आले होते तुम्ही?
कर्जतवर.
कर्जतवरनं. ओके, आता का तुम्ही काही शेळी पालन करता का?
आता नवीनच घेतलं आहे शेळी पालन करण्यासाठी, त्याच्यामुळं गाभण बकरे घेतले आपण.
ओके, आता याच्याकडे आहेत आपल्या आधी शेळ्या?
हो, आहेत थोडेफार गावरान आहेत.
ओके
मग आपल्याला उस्मानाबादी त्याच्यामध्ये पुढे वाटचालीसाठी उस्मानाबादी घेतलेत आपण.
ओके, कशा वाटल्या शेळ्या?
बरे आहेत म्हणून घेतले, व्यवहार केला मग.
ओके, कर्जतवरून आले होते ना?
कर्जतवर.
ओके, तर दादा होते, कर्जतवरून आले होते. ते नवीन गोट फार्म चालू करतात ते. आणि ही शेळ्या तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
प्युअर पहिल्या दुसऱ्या त्याच्या पाठी घेतल्या त्यांनी.
पहिल्या दुसऱ्या आताच्या उस्मानाबादी शेळ्या आहेत बघा, पाहू शकाल.
प्युअर उस्मानाबाद.
आणि एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आता बाजारामध्ये येतात ते. करडं पाहू शकाल शेळ्यांची बघा, एकदम क्वालिटीमध्ये आहेत. बऱ्यापैकी शेळ्या खाली झालेल्या येतात आता, पाहू शकाल. मोठ्या मापाच्या पण बऱ्याच शेळ्या आहेत. आणि इकडं या बाकीच्या बघा शेळ्या उस्मानाबादी, ज्या मागाशी आपण पाहिल्या त्यांचा पूर्ण व्यवहार झालेला होता. सगळे
कोण 14.5 नाही म्हणलं.
पाहू शकाल.
का बांधकाचा साडे कांदा बांध.
या शेळीची काही किंमत होईल आता?
हिचे का 20,000.
हा, कोणती आहे ती?
ऊस हे सोजत आहे, सोजत मध्ये
सोजत आहे ना? सोजतमध्ये आहे, पाहू शकाल. आणि
2 मिनिट.
ही मोठी आहे, हिचे काय होतील?
तिचे का तिचे 18.5, 18.5.
हा, किती? 18.5.
हा,
मला 11.5 ऐकू आलं. सरासरी काय रेंज राहील शेळ्यांची?
तरी 10-12 पासून पार 20-25 पर्यंत शेळी.
25 पर्यंत ना?
हा, 16-17 गाभण.
पिल्लावाल्या आणि गाभण. ओके, तर पाहू शकाल
तिथं आता 1200 800 दिल्या. हा,
त्या दिलेल्या आहेत बघा, त्या मागाशी आपण ज्या व्हिडिओमध्ये पाहिल्या त्या. आणि आता ह्या सगळ्या बघा देण्यासाठी आहेत आणि एकदम खात्रीशीर शेळ्या आहेत मोठ्या मापाच्या. जर आपल्याला कोणाला शेळ्या हव्या असतील तर नक्की भेट द्या बाजाराला. आणि ही पिल्लावाली हिचे काय होते?
ती मागच्या 14.5 15.5 सांगतोय.
ओके, 15.5 सांगतात. खाली काय पाठबोकड आहे का?
साडे पाडबोकडी.
पाठबोकड आहे खाली. आणि दुसऱ्या त्याची शेळी आहे, पाहू शकाल.
हा, दुसऱ्याचे पाच या सडपा.
कास बघा, एकदम मोठ्या मापाची कास आहे. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या आहेत काठेवाडीमध्ये. हे बघा, पाहू शकाल. सोजतमध्ये पण आहेत. सरासरी 20,000 रुपयापासून तर 30-35 हजारपर्यंत किंमत होते यांची. आणि गाभण शेळ्या आहेत एकदम मोठ्या मापाच्या. सगळे बोकड आहे का?
दोन माझ्या आहे, दोन.
बोरमध्ये आहेत, पाहू शकाल. नर आणि मादी आहे, 4 आहेत एकूण. दादा कुठून आले तुम्ही?
संगमनेर तालुका.
संगमनेर. आपला काय फार्म आहे का?
हो, वीरभद्र गोट फार्म.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9881036586.
ओके, आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत आता?
माझ्या सर्व बोरच्या शेळ्या.
सगळ्या बोरच्या.
हो, आफ्रिकन बोर.
ओके, आफ्रिकन बोर आहे. ओके, आता हे आणलं तुम्ही विक्रीसाठी, किती किती वय असेल यांचं?
हे आता 4-4 महिन्याचे पिल्ल आहे.
हां,
आता 25-25 किलोचे झाले.
25-25 किलो 4 महिन्यात. आणि ज्या माद्या आहेत त्या
माझ्यांचे तेवढेच वजन.
तेवढीच आहे का?
हो,
ओके, काय किंमत सांगता यांची?
यांचे आता 20-20 हजार सांगतो.
एकाचे का जोडीचे?
हो, 20,000 रुपये नग.
एकाचे ना? ओके, 20,000 रुपये एकाचे सांगतात ते, पाहू शकाल. आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादा आहेत संगमनेरला. नेमकं कुठं फार्म आहे आपला?
सगळं निमजगाव.
निमजगाव ना? ओके. जर आपल्याला कोणाला हवे असतील बोरमध्ये तर त्यांना एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्ट.
फर्स्ट जनरेशनचे मेल आहे, मेल फिमेल फर्स्ट जनरेशन.
ओके Okay. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. हे 2 नंबर गेटच्या समोर आहे ना आता आले हे सगळे लहान करडं असतात, ते जास्त करून पाहू शकाल सगळीकडे हे लहान करडं आहेत. हे बघा,
याचा काढा व्हिडिओ,
पूर्ण लहान करडं आहेत सगळे.
याचा घ्या नंबर सांगतो. हा मा सांग, नाही तो आज सांग.
हे काय पाठ बोकड आहे का दोन्ही पण?
बोकड आहे बोकड. हा, त्यांचे 9,000 रुपये.
काय सांगता यांचे? 9,000 रुपये. आणि किती वय असेल?
त्यांचं 4-4 महिन्याचं वय. बोकडे दोन्ही पण.
ओके, दोन्ही बोकड आहेत बघा, उस्मानाबादीचे आहेत.
चला फुटबॉल इकडे घ्या.
याचा घ्या,
आणि इकडचे
इकडे आपलेच आहेत,
हे बारकाले घ्या ना.
आपलेच आहेत, आपलेच आहेत.
हे कोणते आहेत?
जातवान पिल्ल आहे सोजत.
सोजत क्रॉसमध्ये आहेत, पाहू शकाल.
हो, सोजत क्रॉस.
पाठ बोकड आहे काय?
बोकडे बोकडे सांगायला 4.5 नाही, कमी जादा होईल.
काय सांगताय किंमत? ओके, 4.5 ने सांगायला कमी जास्त होईल.
हे गावरान आहे ते 3.5 देऊन टाकू. बोकडे बोकडे.
गावरान. मोबाईल नंबर सांगा ना.
7741062739.
ओके, हे सगळे तेच आहे का?
हे आपलेच आहेत, तेच आहेत सारे.
ओके, पाहू सगळे बोकड आहेत,
आपण क्वालिटीच घेतो भाऊ.
सगळे सगळे धनगरी करडे आहेत बघा.
चला बोकडे दोन्ही पण.
भैया बोकडे बोकडे.
हो, चायनाचं नाव सांगा.
भरपूर लहान करडे येतात ते.
5.5 नाही.
आणि हे सर्वजण असतात बघा करडं घेऊन. जर आपल्याला कोणाला हवे असेल तर 2 नंबर गेटच्या समोरच असतं ते, एकदा नक्की भेट द्या.
ओ बल्लू शेठ 4 लिव.
बोरचा बोकड आहे बघा मोठ्या मापाचा, एकदम ऍक्टिव्ह मध्ये आहे, फुल साईज मध्ये आहे, पाहू शकाल. हा बोकड आहेत बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईज मध्ये बोकड आहेत.
बोकडाचं मी आलो पाहिजे, खास मध्ये आलो पाहिजे.
दादा हे कोणते बोकड आहे?
हे आपले एक गावरान आहे तिन्ही पण.
तिन्ही पण गावरान आहेत ना? किती किती दातावर आहे?
एक दोन दोन दाते, एक कावळा आहे.
ओके, काय किंमत सांगताय?
त्यांची सांगायला किंमत आहे 15-15 हजाराची.
15-15. ओके, आणि वजन किती असेल?
वजन एका एकाचं येईन 25 किलो 22 किलो.
आपल्याकडे दर शनिवारी बोकड असतात ना?
दर शनिवारी आहे.
मोबाईल नंबर सांगा ना.
70 30 31 85 91.
ओके,
30-40 सांग ना तुला काय काय.
पाहू शकाल मोबाईल नंबर दिलाय. आणि आपल्याला जर अशा क्वालिटीमध्ये बोकड हवे असतील तर एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. पाहू शकाल भरपूर आवक होते आता बाजारात. <laughs> मेंढ्या पाहू शकाल आता मेंढ्यांची बऱ्यापैकी आवक होते. सरासरी 500-550 रुपये किलोचा दर चालू आहे बाजारामध्ये. भरपूर मेंढ्या येतात ते. ही लहान करडं पण आहे. तुमचे आहेत का? काय किंमत सांगताय?
हे सांगितली 13,000 रुपये.
13,000 एकाचे ना?
नाही, दुईच जोडी.
जोडीचे? ओके. किती वजन असेल अंदाजे?
ते अजून 15-16 की.
15-16. ओके, 13,000 रुपये सांगताय तेव्हा जोडीचे. आणि ही करडं दिली का?
कळलं दिलेत.
तुमचीच आहे का?
हां
ही करडं आहेत बघा, दिलेली आहे.
हां, 5.5.
ही कशी दिली? 5.5.
हां,
कुठून आले होते दादा तुम्ही?
मंचरवर
मंचरवर. ओके, आणि आपलं नाव?
कोळे करीन आम्ही.
कोळेकर. ठीक आहे दादा, धन्यवाद, आपण चांगली माहिती दिली. 5,500 दिले. आणि किती वय असतील, किती वय होतं यांचं?
ते 3-3.5 महिने.
ओके, 3-3.5 महिने. आणि मेंढीचं कसं दिलं?
ते नाही दिलं ते आहे.
ते नाही, त्याची काय किंमत सांगताय?
ते काय 3,000 रुपये.
3,000 ना? ठीक आहे दादा, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
बाकीच्या मेंढ्या पाहू शकाल, भरपूर मेंढ्या येतात ते बाजारात बघा. आता आवक मोठ्या प्रमाणावर होते. हे सगळे बाहेरच्या मेंढ्या आहेत इकडं. सरासरी 500-550 रुपये किलोचा दर चालू आहे. तेव्हा हे जे शेपटीवाले मेंढ्या आहेत, हे नाशिकचे मेंढ्या असतात ते, त्यांची शेपटी तुम्ही पाहू शकाल, लांब शेपटी असते यांची. हे नाशिकचे मेंढे आहेत. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, माडग्याळमध्ये आहेत बघा. हे सगळ्या माद्या आहे का?
हा माझे.
माद्या आहेत बघा. आणि काय किंमत सांगता यांची?
हा 16,000 आहे.
किंमत 16,000. पाहू शकाल, सगळ्या माद्या आहेत माडग्याळमध्ये.
हा माझ्या.
आणि ही कोकरं आहेत ती यांचीच आहे ना?
हा ह्यांचीच.
कोकरांची काय किंमत सांगताय?
ती 4,000 सांग.
4,000. पाहू शकाल, ही कोकरं पण आहेत खाली. 4,000 रुपयांची किंमत सांगतात ते कोकरांची. तेव्हा इकडं बरेच आहेत कोकरं, इकडे गाडी खाली पण आहेत. 4,000 रुपयांनी किंमत सांगतात. दादा कुठून आले होते तुम्ही?
पाटस.
पाटसवरून. आणि आपलं नाव?
रावा.
ओके, धन्यवाद दादा, आपण चांगली माहिती दिली.
धन्यवाद.
पाहू शकाल इकडं या सगळ्या मेंढ्या असतात ते विक्रीसाठी बघा, लांबून लांबून मेंढ्या येतात ते विक्रीसाठी. भरपूर प्रमाणात आवक होते आता बाजारात. मेंढ्या पाहू शकाल. आणि इकडं हे जसे आपल्याला समोर ग्रुप ग्रुप दिसतात, ते ग्रुपनुसार विक्री होते. जास्त करून या नाशिकच्याच मेंढ्या आहेत आज शेपटीवाल्या, ज्यांना शेपटी असते बघा, या सगळ्या नाशिकच्या मेंढ्या आहेत. आणि पलीकडं ते झाड दिसतंय, गाड्या लागलेल्या आहेत, तिथपर्यंत हे सगळे मोठे मोठे व्यवहार असतात पूर्ण ग्रुपचे, जे की लाखांमध्ये होतात ते पाहू शकाल.
सरासरी एक 20-20 25-25 मेंढ्यांचे ग्रुप असतात ते आणि पूर्ण ग्रुपवरच बोली लागते इकडं.
1000 किलो जाएंगे अल्लाह के
तेव्हा अशा प्रकारे ग्रुप असतात 10-10 15-15 20-20 मेंढ्यांचे आणि त्याच्यावर बोली लागते. मेंढा बघा मित्रांनो, हा कोणता आहे?
तुर्की नसल, तुर्की तुर्की तुर्की.
तुर्की. ओके. काय वय असेल याचं?
याचे वय 6 महिने, 6 महिने,
किती? 6 महिने. काय किंमत सांगताय?
25,000.
25,000. ओके. जर आज विक्री नाही झाली तर घरी नेणार आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9673
9673
2571 80.
257180. ओके, पाहू शकाल.
गाडा
याची गाडा 2 मिनिट हमको जान दो.
यूट्यूब पर
आणि आपण कुठून आले होते?
मालेगाव.
मालेगाववर. पाहू शकाल मित्रांनो, इकडं मोठ्या आकाराचे पण बोकड असतं ते. सरासरी 35-30 हजार रुपये किंमत होते, 40-1 हजार रुपयापर्यंत. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, पाट आणि बोकड आहेत बघा. बेंटम आहेत ना? बेंटम आहेत ना?
हा.
बेंटम एक बरोबरी आहे, पाहू शकाल. एकदम क्वालिटीमध्ये दादा आहेत. दादा कुठून आले होते तुम्ही?
आम्ही हांडेवाडी.
हंडेवाडी, म्हणजे हडपसरच्या इकडे. ओके. आता काय किंमत सांगता यांची?
हे जोडी 25,000 आहे.
ओके, ही 25,000 सांगतात ते.
हे 20.
20. आणि तिच्या खाली काय आहे?
हे दोन पिल्ले.
2 पिल्ले आहेत. ओके. आणि हिच्या खाली एकच आहे, पाहू शकाल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
कॉन्टॅक्ट नंबर ते इकडे गेलेला आहे ते पोरगा.
गेलेले आहेत का? ठीक आहे, चालेल. पुढच्या शनिवारी वगैरे येणार आहेत ना?
हा, काय येतो आम्ही.
जर विक्री नाही झाली तर येता ना?
हो, येतो.
ओके, ठीक आहे. तर दादा येतात बा, 2 नंबर गेटच्या शेजारीच असतात ते. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर एकदा बाजारामध्ये नक्की भेट द्या. ठीक आहे दादा, धन्यवाद. इकडं पाहू शकाल हा कटिंगचा माल, पाहू शकाल मोठ्या प्रमाणावर आवक होते. हे बघा, भरपूर माल येतोय. हा सगळा जास्त करून कटिंगचाच माल असतो झालेला.
पाहू शकाल, पर पलीकडपर्यंत असतो आणि शेळ्या बोकड मिक्स असतं त्याच्यामध्ये. आपल्याला किंमत लावायची असते चांगल्या हिशोबाने. सरासरी शेळीचं बोकडाचं वजन घेऊन.
आमचा येतो का इकडं पाहिजे, एक सेपरेट आला पाहिजे आमचा.
दादा आहेत बघा. दादा, कुठून आलेत आपण?
राजूर, अकोले.
राजूरवरनं, अकोलेवरनं. ओके. आता हे बोकड आणलेत विकायला, काय किंमत सांगता याची?
याची 13,000 रुपये सांगितली.
13,000 रुपये. आणि सरासरी आज मार्केटमध्ये कटिंगचा रेट काय चालू आहे?
700च्या आत काटा आहे आतमध्ये.
700च्या आतमध्ये. ओके, म्हणजे 650.
650, 675 चालू आहे.
ओके, लाईव्हचं. ओके. सरासरी आता याचं वजन किती असेल?
याचं वजन 15 किलो.
15 किलो. ओके. तर पाहू शकाल अशा प्रकारे आज कटिंगच्या बाजारामध्ये कटिंगचे दर चालू आहेत. दादा होते, दादांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिली. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हे पोराची मुलाखत.